राहणार निंबोरा बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. याच्या अगोदर जे हे वीस वर्षाच्या अगोदर जे आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये सत्ताधारी निवडून आले, याच्यामध्ये यांनी कोण्याच गोष्टीचा विकास केला नाही. शिक्षणा शिक्षण हे प्रायमरी शिक्षण हे सर्व शाळा थांबलेले आहेत आणि मातंग समाजाची तर सर्वात जास्त फसवणूक होत आहे, कारण हा समाजच आमचा हा गरीब आहे. गरीब असल्यामुळे जिल्हा परिषद शाळा हे बंद झालेले आहेत. ना इलाजानं आमचं शिक्षण थांबलेलं आहे. याचे कारणीभूत कोण आहे? तर हे बी जे पी सरकार आहे. याच्यासाठी आम्ही स सर्व आमचे समाज बांधव आणि आम्ही ताकदीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि शिक्षण, संविधान हे धोक्यात आलेलं आहे. शिक्षण कुठं चाललं? महागाई खूप वाढली, बे बेरोजगारांना काम नाही आहे, सुशिक्षित बेकार हे इकडे तिकडे हिंडत आहेत पण काम नाही आहे. म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना सर्वात जास्त मतांनी आणि आमचा समाज त्यांच्यासोबत राहील, जिल्ह्यातील बाहेर जिल्ह्यातील सुद्धा राहील. आम्ही स्वतः आमच्या सहखर्च सहखर्चानं आम्ही खर्च करून प्रचाराला साहेबाच्या हिंडणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिले, पण याच्या अगोदरल्या मनुवादी लोकांनी फक्त आमच्या मातंग समाजाचा हा फक्त उपयोग केलेला आहे, त्याच्या फक्त सतरंजा झटक्याचे काम केलेलं आहे. पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असे एक व्यक्तिमत्व आहे की ते प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला खुर्ची देण्याची ताकद आणि हिंमत फक्त फक्त आणि फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यातच आहे, असं दुसराच कोणी देऊ शकणार नाही, अशी आम्ही ग्वाही देतो. आणि बाळासाहेबासोबत आम्ही नेहमी राहू, याच्या पुढेही राहू, आमचे पिढी राहील, आमचे लेकरे राहतील, सर्व आमची पूर्ण आयुष्य बाळासाहेबासोबतच राहील.